2 महिन्यांचे 6000 रुपये वीज बिल थकल्याने वीज मीटर कापण्यास गेलेल्या महावितरणच्या महिला कर्मचाऱ्यांना भाजपच्या माजी नगरसेविका हेमलता पावशे व त्यांचे पती कैलास पावशे यांनी मारहाण केल्याची घटना कल्याण पूर्व काटेमानिवली परिसरात घडली. या प्रकरणी कोळसेवाडी पोलीस ठाण्यात महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी तक्रार नोंदवली आहे. पोलिसांनी भाजपच्या माजी नगरसेविका हेमलता पावशे व त्यांचे पती कैलास पावशे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करत पुढील तपास सुरू केला आहे.
मी पल्लवी टोळे, काटेमानिवली शाखा येथे काम करते. मीटर कटिंगचं काम चालू होतं आमचं. वसुली वसुली आणि मीटर कटिंग दोन्ही पण होतं. मी एका कन्झ्युमरकडे गेलेली, त्यांचं नाव ना कैलाश पावशे म्हणून आहे, पण त्यांचं लाईट बिल नामदेव पावशे नावाने होतं. मी त्यांना सांगितलेलं की बाबा, तुझं नाव आलं आहे कटिंगला वगैरे, लाईट बिल भर, नाही तर मीटर कट होईल. पण तो मला वरचंच आवाजात वगैरे बोलायला लागला तसा की म्हणजे शिवीगाळ वगैरे करायला लागला फोनवरच. मग मी कट केला. मग आणि मी समोर निघालो. मग त्याची बायको आलेली. मग त्या बायकोनी माझी सोबत येईल तर तिला ना मारला पण एक कानाखाली आणि त्याच्यानंतर कान खेचत तिला घरापर्यंत आणला. मग तेवढ्यात मग तिचा नवरा आला घरी. मी फोनवर बोललेली आधी. नंतर घरी आल्यानंतर मग परत तो शिवीगाळ करायला लागला. पूर्ण लोक बघत होते एरियामधले. घाण म्हणजे खूपच घाण शिव्या दिल्या. माझी लायकी वगैरे काढलेली आणि माझा पगार बिगार पूर्णच काढलेला तसा. आणि मग मी 100 नंबर डायल करून पोलीस स्टेशनला कळवलं.
कोळशेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नामदेव पावशे म्हणून व्यक्ती राहतात. त्यांच्याकडे त्यांनी 2-3 महिन्यापासून लाईट बिल भरलं नव्हतं. त्यामुळे महावितरणच्या अधिकाऱ्यांनी त्यांना नोटीस पण दिलेली होती. तरी देखील त्यांनी लाईट बिल भरलं नाही म्हणून आज दुपारी महावितरणचे काही महिला अधिकारी व काही पुरुष अधिकारी आणि कर्मचारी तिथे मीटरचं लाईन कट करण्यासाठी गेले असता कैलास पावशे आणि हेमलता पावशे यांनी त्या शासकीय कर्मचाऱ्यांना मारहाण केलेली आहे. त्यामुळे कोळशेवाडी पोलीस स्टेशनला आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील कारवाई करीत आहोत.
काय सेक्शन लावले त्यामध्ये?
353 कलम लावण्यात आलेला आहे. 323, 353, शासकीय कामात अडथळा आणणे वगैरे अशी कलमं लावण्यात आलेली आहेत. ठीक आहे.
ब्युरो रिपोर्ट, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.